बातमी आहे पावसासंदर्भातली. मान्सून आता महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. तब्बल बारा दिवसाआधीच मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला आहे आणि भारतीय हवामान विभागाने याची माहिती दिली आहे. मान्सून साधारणतः सात जूनला महाराष्ट्रामध्ये दाखल होतो. यावर्षी वेळेच्या आधीच मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला आहे. त्यामुळे सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मुंबईतसुद्धा लवकरच मान्सून दाखल होईल असं हवामान विभागाने याची माहिती दिली आहे. त्यामुळे मान्सून वेळेआधी महाराष्ट्रात दाखल. केरळच्या आधीच मान्सून महाराष्ट्रात दाखल. मागील वर्षी जर पाहायचं झालं तर मान्सून सहा जूनला महाराष्ट्रामध्ये दाखल झाला होता आणि यावर्षी पंचवीस मे रोजी मान्सून देवगडपर्यंत व्यापलेलं दिसतंय, अशी माहिती हवामान विभागाने अधिकृत माहिती दिली आहे. आणि राज्यातील काही भागात दोन ते तीन दिवसात मान्सून व्यापण्याची शक्यता आहे आणि पुढील तीन दिवसात मान्सून मुंबईमध्ये दाखल होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार झालं आहे असं सांगण्यात आलं आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत मान्सून यावर्षी बारा दिवसाआधी लवकर महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत मान्सून यावर्षी बारा दिवसाआधी लवकर महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. आता एकंदरीतच शेतीची कामे असतील किंवा मान्सूनची काही कामे असतील तिला एकंदरीतच वेळ मिळणार आहे आणि मुंबईतसुद्धा लवकरच मान्सून दाखल होणार आहे आणि वेळेच्या आधीच मान्सून महाराष्ट्रात दाखल झाल्याचं दिसतंय. काही दिवसापूर्वी पावसाने कोकणातसुद्धा हजेरी लावली होती आणि आता पुणे, मुंबईसह पूर्ण राज्यभरात पाऊस हजेरी लावत आहे आणि जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील काही परिसरात बराच पाऊस झाला. नाल्याला नदीचं स्वरूप आलं आणि शेतीला तळ्याचं स्वरूप आलं अशी निर्माण झाल्याचं दिसतं.